काहीच होणार नाही यानं. खर्च त्याला 5 एकरला खर्च झाला 30,000 रुपये आणि सरकार द्यायला 8,000 रुपये, काय होणार आहे त्याच्यात?
अहो, एक म्हैस घ्यायचं म्हणलं लाख 1.5 लाख रुपये. एक गाय घ्यायचं म्हणलं 30,000 35,000 जर्सी गाय. गावरान गाय घ्यायचं म्हणलं तर 40,000 50 गाय. 30,000त पेंड पण तिची निघत नाही.
म्हशीचं मूत्र हे म्हशीलाच पाजणं असं म्हणतात. त्याच्यामधल्या आमच्या ग्रामीण भागाची ही एक म्हण आहे.
सरळ सरळ शेतकऱ्याला 50,000 हेक्टरी मदत करावी आणि संपूर्ण कर्जमाफी करावी.
मग 10 दिवसाच्या आत जर मदत आली तर ह्या दोन्ही उपमुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस यांच्या पुतळ्याला आम्ही शेतकरी दुग्ध अभिषेक घालू.
मागच्या महिनाभरात महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीनं सगळीकडे थैमान मांडलं होतं आणि त्यानंतर जे महाराष्ट्रात अतोनात नुकसान झालंय, शेतकरी खऱ्या अर्थानं खचला गेला आणि त्या सरकारला त्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारकडे सातत्याने मागणी करत होता की आम्हाला 50,000 रुपये हेक्टरी मदत द्या. याशिवाय आणखी काही मदतीच्या मागणी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येत होत्या. आज राज्य सरकारच्या वतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी 31,000 कोटींचं पॅकेज जाहीर केलंय. या पॅकेज जाहीर केल्याच्या नंतर खरंच या शेतकऱ्यांच्या हिशाला किती पैसा येणार हा एक महत्त्वाचा विषय आहे. याच पार्श्वभूमीवर बोलण्यासाठी मी सध्या परभणी जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहे. नेमकं आपण जाणून घेणार आहोत की काय आहे हे पॅकेज आणि हे शेतकऱ्यांसाठी पुरणार आहे का. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महायुती सरकारनं 31,000 कोटींचं पॅकेज जाहीर केलंय. हे शेतकऱ्यांच्या नेमकं पुरणार आहे का आणि ते शेतकऱ्यांपर्यंत ते किती असणार आहे, येणार आहे त्याच्यात?
वास्तविक पाहता आज जे काय हे राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांनी पत्रकार परिषद घेऊन जे काय पॅकेजची घोषणा केलेली आहे 31,228 कोटी रुपये काहीतरी, हे सरळ सरळ खाया पिया कुछ नाही लेकिन गिलास फोडा बाराने म्हटल्याप्रमाणे आहे. कारण राज्यामध्ये आतापर्यंत जवळपास मागच्या वेळेस सुद्धा त्यांनी 2200 2000 कोटीची काहीतरी घोषणा केली होती, परंतु हे आता शेतकऱ्याच्या वाट्याला येणार का आहे? म्हणजे 8,500 रुपये पहिल्याला पहिलेच NDRFच्या मदतीच्या निकषानुसार आणि त्यातल्या त्यात पुन्हा काय म्हणजे 10,000 एक्स्ट्रा म्हणजे 18,000 रुपये, 18,500 रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर पडणार म्हणतायत ते. दुसरी बाब, त्यांनी हेक्टराची मर्यादा वाढवलेली आहे. वास्तविक पाहता मराठवाड्यामध्ये असेल किंवा इतर ठिकाणचा सगळा शेतकरी हा आता रुमाली वाटण्यावर आलेला आहे. कारण पहिले जे जे काय शेतकरी कुटुंबामध्ये 10-15 एकर जमिनी असायच्या ते प्रत्येकाच्या कुटुंबाला आता 2.5 एकर, 5 एकर, 3 एकर अशा जमिनी आलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळं आमची जी काय मूळ मागणी होती एका हेक्टरला हेक्टरी 50,000 रुपये आणि 7-12 कोरा, ही आमची दोनच मुख्य मागण्या ह्या शेतकरी पुत्रांच्या होत्या. आणि त्याच्यामुळं मराठवाड्यातल्या जवळपास 480 मंडळनिहाय ही मदत दिल्या जावी अशी आमची सर्वसामान्य शेतकरी म्हणून मागणी होती. त्याच्या मागचं जे काय आमचं लॉजिक होतं, जे काय आमचं कार्य म्हणजे सांगण्या मागणीचं उद्दिष्ट होतं ते एकच होतं की मराठवाड्यामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असेल सगळ्यात जास्त टॉप 10च्या जर शेतकरी आत्महत्या ज्या कुठं होत असतील तर ते आज आमच्या मराठवाड्यात व्हायला लागलेल्या आहेत.
मागच्या जवळपास 2 महिन्यामध्ये जवळपास 800 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. म्हणजे मराठवाड्यात सरासरी विचार केला तर 13 ते 15 आत्महत्या होतात आणि सरकार कुठंतरी ही जी मदत देताना कमी प्रमाणात किंवा असेल किंवा आणखी काय आहे?
100% अगदी खरं आहे तुमचं, कारण ह्या ज्या शेतकरी आत्महत्या आहेत ह्या 800च्या आसपास अंदाजे ह्या मराठवाड्यामध्ये आतापर्यंत झालेल्या आहेत. आणि पैकी ह्या जे काय सप्टेंबर महिना होता, ह्या सप्टेंबर महिन्यामध्ये जवळपास 72 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. यापैकी नांदेडमध्ये 15, उस्मानाबादमध्ये धाराशिवमध्ये 15, बीडमध्ये 13च्या वर, परभणीमध्ये 7च्या वर, म्हणजे परभणीमध्ये तर आमच्या काल 2 शेतकरी आत्महत्या झाल्या आता आज एक शेतकरी आत्महत्या झालेली. म्हणजे अख्ख्या मराठवाड्यामध्ये किमान 15 शेतकरी रोज फाशीवर जाऊन जीव द्यायला लागले आहेत ह्या मराठवाड्यातले. आणि सरकार मात्र जी काय मदत करायला लागलेली आहे ती अत्यंत तुटपुंजी आणि तुटपुंज्या स्वरूपाची मदत आहे. ह्यामुळे शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा पाहिजे त्या प्रमाणामध्ये फायदा होणार नाही. देऊन देऊन म्हणजे काय आता हे पुन्हा काय नजर आणेवारी, पुन्हा याच्या लय वेगवेगळ्या भानगडी येतात. हे पैशाची आणेवारी जी काढतात ह्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेले परभणी जिल्हा 50% आणेवारीमध्ये बसतंय. म्हणजे काय आता मदत देते वेळेस परभणी जिल्ह्याला तुम्ही 50%च मदत देणार आहेत का? म्हणजे अनेक प्रकारचे अनुवृत्ती म्हणजे न भेटणाऱ्या प्रश्नाचे उत्तर ह्या सरकारनं करून ठेवलेले आहेत.
सरकारनं आज प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी 18,500 रुपयाची मदत जाहीर केली आहे, पण ती पाहिली तर एकरी 8,000 रुपयाच्या आसपास मदत येते. तर शेतकऱ्यांचा जो सोयाबीन आहे किंवा कापसाचा जो खर्च आहे लागवडीसाठी आणि त्यातून ते जे नुकसान झाले त्यातून हे 8,000 रुपयातून एकरी भरपाई होणार आहे का?
काहीच होणार नाही ना. 8,000 8,500 म्हणजे काहीच नाही ना मदत. त्या मदतीने काय होणार आहे शेतकऱ्याचं? शेतकऱ्याला कर्जमाफी पाहिजे होती, शेतकऱ्याला 50,000 रुपये हेक्टरी द्यायला पाहिजे होती. माणिकराव म्हणले तसं काय 2-2 2.5-2.5 एकर जमीन आहेत त्यांना, त्यांचं काय होणार आहे त्याच्यात? बोल सगळं वाहून गेले, पुन्हा राहिलं साहिलं कालच्या पावसानं वाहून गेले.
तुमची किती एकर जमीन आहे?
आम्हाला किती 5-5 एकर जमीन येतात, 5-5 एकर जमिनीमध्ये काय होणार आहे?
काय सोयाबीनचं काय नुकसान?
सोयाबीन सगळं पाण्याखाली कमरेत केलं पाण्यात आज सोयाबीन.
किती खर्च झाला होता 5 एकरला?
खर्च त्याला 5 एकरला खर्च झाला 30,000 रुपये आणि सरकार द्यायला 8,000 रुपये, काय होणार आहे त्याच्यात?
नाही, 5 एकर म्हणजे 2.5 हेक्टर येतं आणि तुमचा जो खर्च आहे तो नेमका सगळा किती आहे?
50,000 खर्च आहे. अडीच एका हेक्टरचा सांगायलो खर्च मी तुम्हाला, एका हेक्टरला 30,000 रुपये खर्च झाला आतापर्यंत. आता ते 5 एकर आहे आमचं तर ते 60,000 रुपये खर्च झाला आणि 8,000 रुपयानं काय होणार आहे आमचं? 8 आणि 10,000 आणि 17,000 रुपयानं. त्याच्यामुळे कर्जमाफी करायला पाहिजे होती. कर्जमाफीमुळे शेतकऱ्याला उभारी मिळाली असती आणि शेतकरी पूर्वपदावर आला असता.
सरकारनं जे दुधाळ जनावरं असतात तर त्या दुधाळ जनावरांना 30,000 रुपये काहीतरी मदत जाहीर केली आहे. तर एकंदरीत जी दुधाळ जनावर असतात ते आता सध्या म्हशीची किंमत काय आहे?
अहो, एक म्हैस घ्यायचं म्हणलं लाख 1.5 लाख रुपये, एक गाय घ्यायचं म्हणलं 30,000 35,000 जर्सी गाय, गावरान गाय घ्यायचं म्हणलं तर 40,000 50 गाय, 30,000त पेंड पण तिची निघत नाही. आणि राहिलं तिथं मेलेलं जनावर आहे, काय होणार आहे 30,000 रुपयामध्ये?
30,000त काय होणार आहे? एकंदरीत ह्या सरकारनं मृत जनावरांना कमीत कमी 80-90 हजार रुपयापर्यंत तरी मुआवजा द्यायला पाहिजे होता. 30,000 रुपयात बोळवण करून सरकार गालाला पानं पुसतंय, बाकी काय करते?
तुम्ही एक तरुण आहात आणि शेती क्षेत्राकडे वळताय. आज काल परभणी जिल्ह्यात दोन तरुण शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. काय तरुणांनी शेतीकडे वळायला पाहिजे का नाही? त्यासाठी सरकारनं काय करणं गरजेचं आहे?
एक शेतीसोबतच तरुणांना शेतीसोबत जे जोडणारा जोडधंदा आहे त्याच्यासोबत चालना द्यायला पाहिजे. त्याच्यासाठी काहीतरी मंडळ स्थापन करायला पाहिजे. बाबा शेतीसोबत तुम्ही हे पण करू शकता, ते पण करू शकता, तुमचा आम्ही माल प्रायोगिक तत्वावर घेऊ शकतो शेतीसाठी, कच्च्या मालाचं पक्क्या मालामध्ये रूपांतर करण्यासाठी बचत गट, त्याला चालना द्यायला पाहिजे, त्याच्यासाठी कर्ज वाटप करायला पाहिजे.
या सगळ्या परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री आणि राज्य सरकारनं मुख्यमंत्री सहायता निधी जो असतो आपला, जो त्याच्यामध्ये निधी देण्याचा त्यांनी विनंती केली होती आणि त्या पद्धतीने काही आमदारांनी एका महिन्याचा असेल किंवा काही खासदारांनी असेल किंवा काही सामाजिक संस्था असतील, आणखी प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने मदत देण्यास शिकले. काही काही कोटीपर्यंत काल तुम्ही ऐकलं असेल की, आणि सरकार जी मदत जाहीर करतं एकंदरीत त्याची आणि ह्याची कशी तुलना होऊ शकते?
अजिबात नाहीये. कारण हे जे काय ही एक सगळी नौटंकी असती मुख्यमंत्री फंडाला म्हणजे मदत करणं, कारण मुख्यमंत्री फंडाला मदत करणं म्हणून त्याच्या आडून पुन्हा काही ना काही घबाड हाणण्यासाठीचा हा प्रयत्न असतो. म्हणजे आम्ही त्यावेळेस मुख्यमंत्री साहेबाच्या कसं जवळ गेलो होतो. वास्तविक आता वेगवेगळ्या ह्या ज्या काय मोठमोठ्या कंपन्या आहेत ह्या
म्हणजे एकंदरीत असं आहे की सगळा जो तो एकंदरीत जर त्याचं टोटल केलं तर ही मदत किती आहे, म्हणजे कशी असणार, म्हणजे त्या लोकांचाच गोळा करायचं आणि लोकांना
राईट, म्हणजे आमच्या ग्रामीण भागात आता त्या मायमावल्याची माफी मागून मी हा शब्द वापरतो. म्हशीचं मूत्र हे म्हशीलाच पाजणं असं म्हणतात त्याच्यामधल्या आमच्या ग्रामीण भागाची ही एक म्हण आहे. त्याच्यामुळे हे जे काय सरकार कडे हे जे पैसे जमा केले जात आहेत हे अजिबात हे सगळं थोतांड आहे. वास्तविक पाहता खरंच यायला ह्या आमदाराला खासदाराला जर मदत करायची ना तुम्हाला, एका एका आमदाराची एका एका खासदाराची आजची तुमची त्यांची प्रॉपर्टी बघा, ज्यावेळेस ते निवडणुकीला उभं राहिले त्यावेळेस त्यांच्या निवडणुकीचं शपथपत्र बघा, त्या निवडणुकीच्या शपथपत्रामध्ये असणारी संपत्ती आणि आज 5 वर्षामध्ये त्यांच्या संपत्तीमध्ये झालेली वाढ, एका एका आमदाराची प्रॉपर्टी कुठं हजार हजार कोटीची आहे, 10-10 हजार कोटीची मंत्र्याची प्रॉपर्टी आहे. याच्या पोरायला बसायला 3-3 कोटीच्या गाड्या आहेत, याच्या पोराच्या हातामध्ये घडी आहे 2-2 कोटीची, म्हणजे याचे बंगले झाले तर 10-10 20-20 25-25 50-50 कोटीचे. म्हणजे हे सगळं एक थोतांड आहे सगळं. आणि खरंच जर यांना मदत करायची तर ह्या आमदाराच्या संपत्तीमधून यांनी स्वतःच्या संपत्ती विकून शेतकऱ्याला मदत करायला पाहिजे. कारण यांनी सगळी जी काय संपत्ती जमा केलेली आहे हे काय घाम गाळून जमा केलेली संपत्ती नाही, हे आपापाचा माल खपापा केलेला आहे. सगळी टक्केवारी हाणलेली आहे, संडासमध्ये हाणली आहे, रोडमध्ये हाणली आहे, सगळं सगळं यांनी टक्केवारीमध्ये गोळा केलेली संपत्ती आहे, बदल्यामध्ये जमा केलेली संपत्ती आहे, वाळूच्या टेंडरमध्ये जमा केलेली ही संपत्ती अवैध संपत्ती आहे. त्याच्यामुळे ह्या आमदाराची जे काय संपत्ती आहे ह्या संपत्तीमधून ह्या यांनी आम्हाला मदत करायला पाहिजे सरकारनं.
ज्यावेळेस मंत्री आणि ही सगळी लोक पाहणी करण्यासाठी येतात, खूप मोठा त्यांच्या मागे तापा असतो. त्या ताप्याचा खर्च आणि प्रशासनाचं एकंदरीत जर त्याचं मूल्य काढलं आणि आज शेतकऱ्यांना जे जाहीर केलेली मदत आहे, हे काय कशी तफावत बघ?
मदतीचं काहीच नाही, शेतकऱ्याला कर्जमाफी आणि 50,000 हेक्टरी मदत द्यायला पाहिजे.
आज काय शेतकरी कुठल्या अडचणीतून जातोय?
का सोयाबीन गेलंय, कापूस गेलाय, कापसाची आयात वाढिली, आयात शुल्क काढून टाकले. आता शेतकऱ्याचा कापूस तोंडावर आलाय, शेतकऱ्याला काय भाव मिळणार आहे? कापूस गेला सरा. तर 50,000 हेक्टरी शासनानं मदत करायला पाहिजे होती, निकष काढून टाकायला पाहिजे होती. 50% निकष लावले परभणी जिल्ह्याला, ते काढून टाकायला पाहिजे, सरसकट मदत द्यायला पाहिजे. 50% 100% गेलं म्हणून पीक.
एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आहेत, तर लाडक्या बहीण योजनेचा सातत्यानं ते उल्लेख करतात, त्याच्यावर कोट्यावधी रुपयांचा खर्च करतात. मग हे लोक शेतकऱ्यांवर का खर्च करत नाहीत?
लाडकी बहीण मुळात ही शेतकऱ्यांना मागितलीच नाही, त्यानं मतदान करायसाठी लाडकी बहीण दिली. त्याला कळून चुकलं की आपणाला मतदान होणार नाही, सरकार येणार नाही, म्हणून ही लाडकी बहीण सुरू केली. कोणी लाडकी बहीण मागितली नव्हती, कारण सरळ सरळ शेतकऱ्याला 50,000 हेक्टरी मदत करावी आणि संपूर्ण कर्जमाफी करावी.
काय शेतकऱ्यांना एकंदरीत काय अडचणी येतात?
शेतकऱ्यांना खूप अडचणी आहेत. शेतकऱ्यांना जो पेरणीसाठी ते अगोदर पेरणीसाठी टक्क्याने पैसे घ्यावे लागतात व्याजाने, आणि व्याज घेऊन ते सगळं शेतकऱ्यांचं म्हणजे सगळं जीवन कसं आहे निसर्ग आणि सरकारवर अवलंबून आहे.
पूर्ण अतिवृष्टी झाली, 2 महिने झाले पाऊस.
आणि
आता 10 दिवसावर दिवाळी आली, एक लेकी बाळी घरला येणार आहे, तर कशी दिवाळी साजरा करणार?
दिवाळी काय साजरी होणार? काहीच होणार नाही.
शेतकऱ्याची दिवाळी अंधारात.
शेतकरी दिवाळी अंधारातच होणार.
सरकारनं जी मदत जाहीर केली आहे ती तरी ती मदत येणाऱ्या काय दिवाळीपर्यंत भेटू शकते का? का त्याला पण काय उशीर लागू शकतो?
टिकर काढून टाकले.
नाही, अजिबात जे काही यांनी यांच्या कागदी घोळ म्हणजे काय म्हणजे ते हे सगळा कागदाचा घोळा असते, तर कागदी घोडे नाचवतात, त्याचा तलाट्याचा मेळ नसते, कृषी सेवकाचा मेळ नसते. इकून इकून येईन फाईल पाठवली होतं कलेक्टर ऑफिसमधून, फाईल त्याची मंत्रालयात जात नाही, मंत्रालयातून गेली तर तिकडे दिल्लीला जात नाही. काही बी लावते हे शेतकऱ्याला द्यायचं म्हटलं की हे 10 दिवसात पैसे येणं म्हणजे हे ब्रह्मास्त्र होईल. जर म्हणजे ही जर मदत ही म्हणली ना दिवाळीची, आता दिवाळी राहिलीच किती, 10 दिवस राहिली ना, 10 दिवस जर 10 दिवसाच्या आत जर मदत आली तर ह्या दोन्ही उपमुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस यांच्या पुतळ्याला आम्ही शेतकरी दुग्ध अभिषेक घालू.
नाही तशी येईल का?
येणारच नाही म्हणून सांगतो ना तुम्हाला, मला गॅरंटी नाही करण्याचा. महाराष्ट्र सरकार जे काय तुम्ही एवढं यांचं करप्टेड आणि यांना याच्यात काही भेटणारच नाही ना. तलाट्याला रुपया भेटणार नाही, तहसीलदारला रुपया भेटणार नाही, कलेक्टर ऑफिसमधल्या लोकांना टक्केवारी भेटणार नाही. ही डायरेक्ट मदत शेतकऱ्याच्या खात्यावर भेटणार आहे.
शेतकरी दिवाळी कशी साजरी करतात?
शेतकऱ्याची दिवाळी ही आता काळी दिवाळी आहे, शेतकऱ्याची दिवाळी साजरी होणार नाही. म्हणूनच महाराष्ट्रातले काही शेतकरी किंवा मराठवाड्यातले काही शेतकरी स्थानिक पातळीवर आपापल्या जे काय सत्ताधारी आमदार आहेत त्या आमदाराच्या घरी चटणी भाकर खाण्याचं आंदोलन करणार आहेत.
विरोधकांकडून मागच्या 2-4 दिवसांमध्ये शेतकऱ्यांचे मोर्चे विविध आयोजित केलेत आणि 2-4 दिवसा 2 दिवसावरच शिवसेनेचा पण मोर्चा आहे, त्यांनी घोषणा केली आहे. एकंदरीत ह्या सगळ्या विरोधकांच्या खेळ म्हणजे विरोधकांनी जो पाऊल उचललंय ह्याला कुठं घाबरून आजचा निर्णय सरकारनं केला असं वाटतं?
हो, विरोधकाचं म्हटल्यापेक्षा आता जनताच रस्त्यावर यायला लागलेली आहे. तुम्ही मराठवाडा असेल, महाराष्ट्र असेल, पाहिलं असेल तुम्ही, एखादा नेता, एखादा पुढारी जर त्या मोर्चामध्ये किंवा त्या रस्ता रोकोमध्ये यायला लागले तर लोक त्याला शिव्या द्यायला लागले डायरेक्ट. म्हणजे नेते एवढे आता घाबरून गेले तर त्याच्या बुडाला आता जाळ लागायला लागलाय. त्याच्यामुळे त्यांनी सगळ्यांना घाबरून त्याच्या आकाईकडे मागणी केली, बाबा आम्हाला फिरता येणं झालंय ग्रामीण भागामध्ये, काहीतरी याचं उपाययोजना करा. ह्या विरोधी पक्षाचा तर रेटा होताच समजा, पण जनमानसामध्ये जे काय रेटा होता, सोशल मीडियाच्या माध्यमातून ही जी काय नवी पिढी निर्माण झालेली आहे, यांचा जे काय शेतीच्या संदर्भातलं झालेलं नुकसान याचा आक्रोश होता, ह्या आक्रोशामुळे सरकार नमल्या गेलेलं आहे. वास्तविक पाहता विरोधी पक्षांचं म्हणजे जे काही विरोधी पक्ष हा नेहमीच शेतकऱ्याच्या सोबत असतो, कोणता बी असू द्या, ते शेतकऱ्याच्या सोबत विरोधी पक्ष हा नेहमी कवा असतो, फक्त विरोधामध्ये गेल्याच्या नंतर. सत्तेवर बसले की ते बी तसेच होते.
खरं तर पाहिलं तर जे आज महायुती सरकारनं जे पॅकेज जाहीर केलं आहे 31,000 कोटींचं, ते एकंदरीत शेतकऱ्यांच्या तोंडाला काळं फासणार आहे. या शेतकऱ्यांच्या या बोलण्यातून भावना व्यक्त होत आहेत, कारण की आगामी 8-10 दिवसावर दिवाळी येऊन ठेपली आणि अशा वेळेला घरात येणारी लेकरं बाळं आणि लेकी बाळी यांची दिवाळी कशी साजरी करणार हा तो त्यांच्यासमोर प्रश्न आहे. एकमेव यावर उपाय आहे की सरकारनं तातडीनं याच्यामध्ये वाढ करण्यात यावी आणि जे काही मदत आहे ती लवकरात लवकर कशी जमा होईल की लाल फितीच्या कारभारामध्ये कुठं अडकणार नाही, हीच या शेतकऱ्यांची मागणी इथं दिसून आली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? शेतकऱ्यांच्या या मदतीविषयी सरकारनं जे पॅकेज जाहीर केलंय याच्यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचवा. धन्यवाद.